निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात निदर्शने. शरद पवार यांनी स्थापन केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नाव आणि चिन्ह त्यांना सोडून वेगळ्या झालेल्या अजित पवार गटाला देण्याचा निर्णय मंगळवारी निवडणूक आयोगाने दिला आहे. या निर्णयामुळे राज्यभरात शरद पवार यांचे कट्टर समर्थक असलेले नेते, पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. निवडणूक आयोगाच्या या निर्णयाविरोधात जिल्हाध्यक्ष संग्राम भैया गावंडे व माजी आमदार भैयासाहेब तिडके यांच्या मार्गदर्शनात मूर्तिजापूर शहराध्यक्ष राम कोरडे, तालुकाध्यक्ष मंगेश कुकडे यांच्या नेतृत्वात व गुरुवारी छत्रपती शिवाजी महाराज चौक, स्टेशन विभाग, मूर्तिजापूर येथे निदर्शने आंदोलने करून निषेध व्यक्त करण्यात आला आहे. या निर्णयामुळे निवडणूक आयोगाच्या भूमिकेवर देशभर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. अशा निर्णयांमुळे भाजप सरकार देशातील शासकीय यंत्रणाचा वापर करून घेत असल्याचा आरोपही होत आहे. असे निर्णय होत राहिले तर निश्चितच देशातील लोकशाही व संविधान धोक्यात आहे व देशाची वाटचाल हुकुमशाही सुरू आहे असे म्हटल्यास चुकीचे ठरू नये. यावेळी विश्वनाथ कांबळे, प्रदेश संघटक सचिव रवी राठी, प्रदेश उपाध्यक्ष अल्पसंख्याक सेल निजाम इंजिनियर, प्रदेश उपाध्यक्ष संदीप जळमकर, महिला तालुकाध्यक्ष रंजना सदार, शहराध्यक्ष दीपाली देशमुख, सविता अडसोद, पूनम माडकर, शबाना, अनिता हागे, राजेंद्र माहोड, दिवाकर गावंडे, इब्राहिम घानीवाला, निळकंठ देशमुख, रामकृष्ण गावंडे, नासिरभाई, प्रशांत डाबेराव, अहमद जावेद, निरंजन गोरले, सचिन गावंडे, नरेश विल्लेकर, रवी माडकर, अमोल राऊत, सागर निचळे, अमोल शिंदे, बबलू वानखडे, दीप दीपराजन बैतलवार, राज तिवारी, विशाल शिरभाते, अतुल गावंडे, आनंद पवार, निखिल ठाकरे, अनिल माहोड, विपुल लोडम, गजानन सैनकर, निषाद भाई, प्रवीण इंगळे, विजय बर्डे, निलेश बाजड, निरंजन घोगरे, विवेक सरोदे, किशोर मोरे, तांबडे दामोदर जिचकार, सचिन वहिले, सुनील धांडे, मंगेश भगत, वल्लभ हागे, संजय पखाले, तुषार खंडारे, अभि बाजड आदी कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. श्याम वाळस्कर, बातमीपत्र, मूर्तिजापूर.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.